जिल्हा पंचायती उमेदवारांनी सगल्याक भोवन झाल्या आज तू भूमिका नगर उजगाव ऑतिस्कार भोवता धारबांदोडा धारबांदोडा तू भूमिका नगर भोवता त्यांना कसो किती प्रतिसाद आकांचा सकाळी आम्ही आज पिल्ले भूमिका देवीक नमन केले थंडी घरा भोवून आम्ही आज भूमिका नगरात येला आणि तुम्हाला लोकांक पळूनच कळटलं प्रतिसाद कसं हा आमच्या मधी असा ह्या धारबांदोड्या पंचायतीचे प्रथम नागरीक जे काही सरपंच म्हणतात बाब महेश नाईक आदल सरपंच आणि पंच बालाजी गांवस बाकीचे सगळे डेप्युटी सरपंच सुचिता आणि बीचे या पंचस्वाती पंच स्वाती आणि आठही पंच, पंच वार्ड मेंबर आमचे आठही बूथ अध्यक्ष आमच्या मधी आमचा पक्षाचा साऊथ गोवाचा सेक्रेटरी बाब मच्छिंद देसाय त्याचे पक्षान खूप कडे रिस्पॉन्सिबिलिटी दिला तरी तो टायमार टायम करून आयज आमच्या मधी असा आमचा स्टेट लेवलाचं आणि आदलो या मंडळाचा अध्यक्ष धडाडीचा ज्याच्या आम्ही इलेक्शन जिंकलेले बावीस बाब विलास गांव देसाई मुद्दाम करून खासून आमचे आदले झेडपी जेणे दोन फाटी कॉन्टेस्ट केले mm. आणि जिंकलेले असा एकदा बाय रिमा रमेश नाईक आणि सगळे आमचा शेशी सरपंच सगळ्यांच्या नावा घेणार माझा फ्रेंड बी आमचे मोल्या पंचायतीचे डेप्युटी सरपंच प्रणाली वेरेकार आ मागी आमचे जनी आहात म्हणजे सगळे पंच असा म्हणजे तुम्हाला हा तुमका परत परत सांगता की बत्तीस वार्ड जे आहात धारबंदोडा एटीनान पडतात तिथुतले ती तीस पंच माझ्या बरोबर डेली भोवतात आमच्या सव्वीस बूथ अध्यक्ष मंडळ कमिटी मागे साऊथ गोवाचा सेक्रेटरी जाऊ किंवा गोवा राज्याचा हे जो सगळे लोक माझ्याकडे हा खास करून हा उल्लेख करताना माझा मित्र लहानपणाचा बाब दत्तराज गांवस या पंचायतीचा आदलो पंच मेंबर आणि ह्या भागातला क्रिकेट क्षेत्रात सगळ्यात बरे नाव असलेलं असं बालाजीचा भाऊ तर पण माझा मित्र आणि सगळे लोक आमका बरं प्रतिसाद मेळा दामू असा धडाव पंच थोड्यांचे आमचं मालू अस मधी मधी नावं घेता पण जेव्हा आमका भोवता असताना आज काही लोक माते उखलून धरला किंवा बालाजी आज बी जे पीन आलं असा आणि बी जे पीचं प्रचार करतात आणि बीजेपीन खुपशी संकल्पना खूपशो स्किमी हाडला आणि सगळ्यात व्हडली म्हटली ती माझे घर माझे घर स्कीम डॉक्टर प्रमोद सावंतां जी हाडल्या ती आज हर खरी इम्प्लिमेंट जातली त्या खात सरकारचे धन्यवाद म्हणतात भूमिका <laughs> देवीक नमन करता आणि आम्ही भूमिका देवीचा आशीर्वाद घेऊन सकाळी प्रचार चालू केला आमका सगळे आमचे वडले वडले पदाधिकारी आमच्या बरोबर असा उमेदवार रुपेश असा माझा मित्र मच्छिंद आसा विलास देसाई सगळ्या पंचायचे पंच सरपंच असा आमचेच पंच डेप्युटी सरपंच बाकीचे पंच मेंबर असा पहिलीचे पंच असा अशा सगळ्या लोकांचं आणि भूमिका खूपशे तरुण पिढी आता आज आमच्या वडा भोवता आणि आम्हाला विश्वास असा की आम्हाला चढात चड मतदान जातले आणि आम्ही सावड्डे अठरा हे भरघोस मतांनी अख्ख्या गोयरात रिकॉर्ड करून जिंकत असो आम्हाला विश्वास असा आज आम्हाला भोवता असताना आमचा व जो भाग असा भूमिका नगर फॉर फुल गव्हर्मेंट लँड आणि आज आमच्या दोतात जी स्कीम काढला माझे घर ह्याचा हंड्रेड पर्सेंट फायदो आमच्या लोकांना जातो आणि तो फायदो आम्ही लोकांपर्यंत पवितले त्याबद्दल काहीच दुबव ना आणि लोक हंड्रेड पर्सेंट आमच्या वडा असा ओके माहिती सांगले की धारबांड्यात जडान जड ऐंशी टक्के मतदान आपण बी जे पीक देतो हातून किती देतात त्या हा अशी म्हणता दिसतं त्याच्यापेक्षा चढ मतदान मिळलं कारण आज आमचं आमदार गोवा राज्याचा सभापती डॉक्टर गणेश गांवकार आणि आम्ही सगळे बाकीचे सगळे मिळून जे कार्य करता ते हंड्रेड पर्सेंट दिसतं की आम्ही अबव ऐटी पर्सेंट मतां तू आता पार्टीचं एक निष्ठावन कार्यकर्ता आणि पहिलीच्या असं ज्येष्ठ कार्यकर्ता म्हणून आता जो प्रचाराक जे तुम्ही आघाडी घेतले त्यांना प्रचाराक कसे वातावरण असतं धारबांदोड्या तालुक्यातलं आमचे पक्षाचे अधिकृत उमेदवार बाय रुपेश देसाय हाका पार्टीन तिकीट दिल्ली आसा आणि त्याच्या प्रचारा खातीर आज आम्ही धारबांदोडा पंचायती भुमिका नगर ह्या गावांत आसात आमचे बरोबर ह्या पंचायतीचे सगळे पंच डेप्युटी सरपंच आणि सगळे पंच मेंबर त्याचबरोबर आमच्या पक्षाचे सगळे कार्यकर्ते खरोखर खूप बरे दिसता कारण सकाळच्यान आम्ही आज भूमिका नगर देवी प्रणाम करून आम्ही आज प्रचाराक सुरवात केल्या पण आज आमच्या बरोबर हे सगळे पक्षाचे कार्यकर्ते जोमान आमच्या रुपेशाच्या प्रचारा खाती जमलेले असा चढान चढ बरं दिसता कारण आज आम्ही प्रत्येक घरान घरात आम्ही भोवले असा आणि प्रत्येक घरात आज आमचं बालाजी आमच्या बरोबर असा खरोखर बालाजीच्या हा आमच्या पक्षाचे तर्फे भरपूर बर, कौतुक का करता कारण ताणे आज आमच्या पक्षांक एंट्री करून आमक पक्षाक एक बरी बळकटी दिल्ली असा आणि ह्या मतदारसंघातच न्हू जे आमच्या पहिली सध्या या झेडपीक रुपेशाक त्याचा खूप म्हणजे फायदो जातलो आम्ही आज भोवता आसतना सगळे लोकांचो एक म्हणजे दोतोरान आमच्या मान्य मुख्यमंत्री डॉक्टर प्रमोद सावंतान जी माझे घर स्कीम केल्या ती खरोखर शंभर टक्के आमच्या ह्या दारबांदोड्या तालुक्याक फायदेशीर असा आणि ह्या घरं भोवतना आमकां सगळ्यांचे लोकांचे एक दोतोराक जे आशीर्वाद आमच्या माननीय मुख्यमंत्री जे प्रमोद सावंताक जे कडल्यान आशीर्वाद मेळटा खरोखर आम्ही सुद्धा आमच्या धारबांदोड्याच्या तालुक्यान आमच्या सावर्डे मतदारसंघाच्या वतीन दोतांचे भरपूर कौतुक करतात आणि ताजे देवाकडे मागता की ताका बरे आरोग्य देऊन असेच लोकांची सेवा करपाक देवान करची अपक्ष उमेदवार जो असा तुमच्याच पक्षाचा पहिली जाऊन असा ते ना की किती सांगा तुम्ही आम्ही दुसऱ्याबद्दल आमकां काही गरजही बी ना आमचा पक्ष बळकट असा आणि समर्थ असा आमच्या कॅन्डिडेटाक निवडून हाडपाक दुसऱ्यान किती केलं ते उलोवचे परस आम्ही किती करतले तरी चड भर दितात कारण बालाजी हा सरपंच असा ताचे पंच ताजे बरोबर खरोखर बरे काम करतात आणि बालाजी सपोर्ट करपाक आमचो पक्ष सदैव तयार असतो आणि दोतोरांनी ताका ॲशुरंस दिला की हो जाता तितल्या मार्जिनल आम्हाला कॅन्डिडेट निवडून हाडपचं आणि आमचे सरकार तक जाय तसे म्हणजे जय म्हणजे टायमात सपोर्ट करपाक तयार आता okay. तुम्ही हंगा पहिली जिल्हा पंचायतीने नेतृत्व केले असा आणि सगळं भाग जो आसा परिसर तुझ्या पर जवळचा असा त्यांना दिसता दिसतं आमची सुरवात देवीक नमन करून जे आणि सगळ्यांनी सांगल्या प्रमाणे प्रतिसाद बरं असा कियाक आमचा कॅन्डिडेट एक तरुण असा आणि त्या लागून आमचे तरुण वर्ग जो तेजा, तेजा असा तो सगळं बरोबर असा आणि दुसरे म्हणजे त्या नेतृत्व करण्याची जी संधी मिळाली असा म्हणजे बूथ लेवलाच्या जेणे जन काम केला पार्टीचे आणि पार्टीबद्दल जे का आदर असा होच आदर घेऊन तो सगळ्या बाकीच्या तरुण वर्गाक संदेश देतो की पार्टी बरोबर आम्ही रावल्यानंतर पार्टी आमचा विकास करतली आणि भारतीय जनता पार्टी जे तो योगदान आम्ही दिले त्या योगदान प्रत्येक किती ने मेळ आणि ते म्हणजे माझे घर आज माझ्या घराची योजना जी आज ती सगळ्या खाती असा आणि भारतीय जनता पार्टीच्या सरकारान खच भेदभाव न करता सगळ्या खाती ही संधी उपलब्ध दल्लेली असा म्हणून हा सगळ्यांकडे मागता भारतीय जनता पार्टीचा जो उमेदवार असा त्या मोठ्या मताधिक्याने निवडून हाडचो आणि ह्या सवलतीचा फायदा सगळ्यांनी घेवचो

प्रतिसाद मेळो आसा आज तू एक जनरल सेक्रेटरी साऊथ गोवात तू काम करता तेना जे आज तू हा भूमिका नगरात बी भोवतात त्यांना प्रतिसाद कसो असा हा पहिले सुवाते भूमिका देवीक हा नमन करून आज जे आम्ही भूमिका नगर हंगा प्रचाराक येले त्यांना लोकांचा समोर बरं प्रतिसाद मेळो कारण हंगसर गेलीशी कित्येक वर्षां बालाजी बऱ्यापैकी के काम केल्लें आसा गेले ते पंचवीस तो ह्या पंचायत क्षेत्रात आपले विविध उपक्रम लाबिल्ला आणि तेजो फायदा आयज पक्षाक जेन्ना त्याने एंट्री घेतली तेन्ना पक्षा आमचो खूप फायदो जातलो आणि आमचो अधिकृत उमेदवार बाब रुपेश देसा निवडून हाडपाक आणि आणि धारबांडोड्या जे मताधिक्य तेज्या त्याच्यापेक्षा चड मताधिक्य घेऊन खूप तेजी मदत जातली सो हे लोकांचा जमा पळया तुम्ही या लोकांचे प्रतिसाद वेल्यान आणि जे आम्ही डोर टू डोर डो कॅम्पेनिंग करतात त्यांना लोकांची जे वयता त्यांच्या दरांत त्यांना जे स्वागत जाता आमच्या उमेदवाराचे किंवा बालाजी तेजे वेळेन आमक निश्चितपणे कळटा की हांसर आम्ही बरे मताधिक्य घेतले आणि आमच्या बाब रुपेशा दारबांक बऱ्यापैकी लीड घेऊन आम्ही नोडा जिल्हा पंचायत हमका जिंकतो माझे घर योजनेचा इथून फायदा जातला काय ते निश्चितपणे जातो किती सरकारन ही बरीच योजना राबवली आहे किंवा आम्ही गोयभर आता खंय दक्षिण गोयात प्रवास करता आणि खंय आम्ही डिफिकल्ट सांगतात किती म्हणून की बाबा आपल्याला घर सरकारी जागे ना ना आपल्याला घर भाटकाराले जागे ना आणि जे सरकारने ही स्कीम हाडली नकांनी भरपूर प्रतिसाद दिला बरे त्या स्किमीचे स्वागत केले असा सो माननीय मुख्यमंत्री डॉक्टर प्रमोद सावंत यांचे अत्यंत आभारी आहात कारण त्यांनी ही सामकी गरीब लोकांक आणि आणि लोकांक लागून ही स्किम हाडलेली असा सो हा सगळे कार्यकर्त्यांच्या वतीन त्यांना देव बरे करू म्हणतात 朋友们。 হে <mursos> শুভ